काय माहिती नेमनी बरं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
भाऊ, कोण?
राम राम दादा, राम राम.
बरं आहे.
एकदम पद्धतशीर आहे. याला आवाज जर भाऊ.
बाई कोण आहे?
बाई मन बायको आहे ना रे.
एकटा नाही?
नाही, आखा गावनी आहे.
आई बाई कोण आहे?
अरे मन बायको आहे.
आई बाई?
हा.
काय पहिला पहिला सभा.
पहिले बाई मरी गई ना रे.
एकटी?
नाही, आखा गाव तरी दुनिया म्हणणार आहे बरं. काय विचार मग.
काय पहिला पहिला सभा मायना कधी भाऊ. तिले देखताच मला हसू येस.
हसू येत नाही, लढू येस.
हा, रडू येस.
कसले हसू येस?
भाऊ, मी जर तुना घर उनो ना, कवच तुनी बायको म्हणे नाही बोलली नाही.
हा, हा. कसा रे हो काका?
चहा पाणीले?
माझा कवच बोमची माले दादा ताप येऊ येऊ करत.
अरे तुका मना फरक आहे.
बरोबर आहे.
तू मना काका आहे ना?
हा.
आई बाई म्हणे वहिनी.
ओ, तुनी बाई ना कोणता देश नाही सुटी होणार सांगा.
ओ बेसक बासक तोंड ना, ओ बिगडेल फोन टिंग ना.
मग काका म्हण राहिना, तिले वहिनी म्हण राहिना, कथा नातं तून दिला येणार रे.
मला ना आता समजत नाही ना.
अरे.
आता तू म्हण काका लागास का नको?
मी तुना काका आहे ना.
हा.
मग हाई तुनी वाली भाभी लागी.
हो बहिणा, खरं सुटेल पांजरा थोडी नाही. काय बोलत सुरे?
बहिणा नको रे भाऊ, दिन बहिणा लावशी पापीन देशी दिल तापीन नको.
बाबा होणार भाऊ, काय पाहिजे का तुमले?
हा.
काय लागावे?
हा.
हा?
पाहिजे होतं.
काय?
मला पाहिजे.
काढी देस ना मी.
हा?
काढी देस ना
तुम्ही. काय धोका तर लागू नको दे धोका.
हो, एवढं. आते भाऊ दे मागे ते घर माई काढ देस तू. उलटी पांजरे नाही हो मी.
वहिनी, वहिनी, कितला दारू पिऊ मी?
हा.
कितला दारू पिऊ?
बापरे, भरपूर दारू पे.
ताईले ताई, बाईले बाई, अक्काले अक्का, मावशीले मावशी.
बरोबर आहे.
काय बरं वाईट बोललो का?
कधीच पोऱ्या वाईट बोलणार नाही म्हणता गाव मा.
असं.
यांसारखा पोऱ्या नाही होता. मायला कधी तुम बापने तुम
वहिनीले पुढे करा. वहिनी.
अशी आहे.
काय करायला?
हा, या मान लोटी राहिली, ते नदीतली राहिली.
अरे वहिनी, नातावर थोडी मस्करी कर राहिली तू म्हणता.
हा, राहू दे, मस्करी दे, ते कुचकरी.
जाऊ दे, मी खरं खरं सांगेल तुमले भाऊजी, तुम्ही काही लपाडू नका. यात ना मना जुना प्रेम. एक शाळाना विद्यार्थी आहे.
एका शिंगाडा मग पाठी.
ऐका ना, तुमने मन लगीन आतेच आहे. दाखल करणी मैत्री.
चालू वरीस ना आमदार नाही तर खासदार दोन बुवा असं. पण मना कोठे नसीब मा काका हो. मी म्हणजे एकदम फंटूस माणूस आहे. गावमा म्हणजे मी असा फंटूस कसा आहे, जडे चांगलं चालू राहणार तर किडा पाडान काम म्हणून जो दारू पेत नाही त्याला संध्याकाळ फिट कर टाकस. ज्यान घरमा चांगलं चालू राहणार त्यान घरमा संध्याकाळ मारा मारा काम कर देस.
एवढंच नाही, आमना गावमा उन्हाळामा लगन होतं. अख्खा गाव मारुतीन पारवर नाचेन म्हणे आ गावना काय काय स्वयंपाकना ठिकाणे गाऊन अर्धी गोंटी मीठ वरणमा वती दिना. अख्खा गावले वरण खार खावाडा बापू. सांगणार नाही मन नाव नवरदेवना बाप्पा सांगती ना. नवरदेवना बापनी माल घर बोलायली ना. आणि असा वाकाडा, असा वाकाडा, 8 दिवस गावमा गावमा घर सापडो दिना नाही बापू, इथला इदळ कोरे मी. हा, आमना गावमा जर कीर्तनकार महाराज हो ना, तो कीर्तनकार आम्हाला लागता, त्यांना जोडा चोरली जास मी. हा, पण तीन महिना असं काय करो, मन लगन हुई जायले, माले एक बायको आहे. एक मन मन पुरता चावी राहणं बा, मी का लोकांना जाम लागते रस्ता. मन मन चावी राहणं मी. मनी बायकोनी कधीच नाही, मन मागे लामन चालू होती. धनी पंढरपूरली चाला, धनी पंढरपूरली चाला. आता नवरात्रामा कोणी कथा जाय राहना, कोणी कोणती देवीला जाय राहना, कोणी गडवर जाय राहना, कोणी कथा जाय राहना. आता मनी बायकोनी मला असं वाट ना, आज हाऊस पुरी कर टाको आणि पंढरपूर निघ जावं बा असं वाट राहना. पण मन बायकोले बोलावं, जसा मी 12 घरना मुंजा आहे तशी ती बी गरज होई म्हणा, नाही तर म्हणा तुम्ही मुंजीन. वा, येन तेन माय.
ना, आठव ना बायको, सतव ना बायको, नाकमा घाल बायको रे.
हा, बायको, जटे गालानी नाही, तटे राहिनी, नाकमा घालून राहते बायको.
काय वाय बोंब माराले?
काय जाय म्हणे?
माय, माय,
बहिण, मी का चड्डी महाग
कपडा कोणा उपाडा?
काही नाही, मसन काही माहित नाही, मी उचली सर.
तरी म्हणतो बहीण म्हणा, का बरं जड पडा ना.
हा, मी मसन काही म्हणला, कपडा घालून तुला अंग जड पडी. काय चावेस बिवेस तू?
हा?
एक काम कर.
मना अंगमा वारा येत नाही का?
तुला अंगमा, हा, वारा येत, देवीना वारा येत.
मग?
हा, हा, हा. मी काय म्हणणार तू?
काय?
चल तयारी कर, आपले पंढरपूर जाणार आहे.
ओ मनी मायो, मन नवरा काय गोड बोलला बाई? जशी त्याला तोंडमा साखर पडली.
इथला देव जाय का काय गु पड रहा
हो, येडो लेका बाला.
गुळ, गुळ गो.
कसं नाही नाव?
मग?
मी पंढरपूर लावली तर का तुम्ही चिडेल संताप करे.
हा.
आज तोंडून राम बोली काय ना?
हा.
माझी उद्या आनंद जा. पण तिका काढावू ना.
बर, बर, बर.
माझे पंढरपूर जा ना. आणि तडे तुमनी माय घाला.
हा, मग माय घाला नाही तर बाप घाला ना.
चांगली घाली आता.
माळा म्हण हो, माळा म्हण, माळा.
तेच नाव.
का माय?
पण का हो?
हो.
पंढरपूर कितला दूर शे बाई.
गण दूर आहे आटून.
आपला बाप पैसा ना पतळा नाही.
नाही आहे.
बाळाले पैसा नाही.
कोण काय लेन द्यायला मी कथा पैसा झालाय सो. एक काम करू, रेल्वे निघ जाऊ आपण.
काय?
रेल्वे काय निघ जाऊ, का तिकीट लागत का?
रेल्वे नावले आणि आडे धडे बडे लोखंडी बनेल रास.
हा, लोखंडी बनेल रास, मग काय?
वाचा ना काय असं नाही.
मराले बी बोलते का आपण चालले, वाचा टाया आणि म्हणे मग एसटी का?
देवबा एक सवा दे गलत, त्याला जेवढं जपो, तेवढं लय शे बाई, नाही तर मग काय नाही, चांगल्या उचकी जातात.
एसटी काय चाल मग?
प्रत्येक गोष्टमा मार्ग निघत, पण देवना लाटी आवाज नाही बरं.
बरोबर.
म्हणीसन देवना कार्यक्रम शांतता धराले पाहिजे.
बरोबर.
नाही तर